हॅलो एव्हरीवन, मी पायल स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची सुकी भाजी. त्यासाठी मी इथे 200 ग्रॅम सोयाबीन घेतलेले आहेत. त्यानंतर एक कढाई घेतलेली आहे. कढईमध्ये एक तांब्या पाणी ओतून घ्यायचे आहे आणि पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे आहे. अर्धा चमचा मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सोयाबीन टाकून घ्यायचे आहेत. हे सोयाबीन आपल्याला 5 मिनिट बारीक गॅसवर चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यावर एक झाकण ठेवून 5 मिनिट झाकण ठेवून द्यायचे आहे. 5 मिनिट झाल्यानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचे आहे. 5 मिनिटांनंतर सोयाबीन खूप छान सॉफ्ट झालेले आहेत. सगळे सोयाबीन आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड होण्यासाठी एका बाजूला ठेवून द्यायचे आहे. सोयाबीन थंड झाल्यानंतर त्यामध्ये असणारे सगळे पाणी एका बाजूला काढून ते एका चॉपरमध्ये टाकून बारीक करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे सोयाबीन बारीक करण्यासाठी चॉपर नसेल तर तुम्ही चाकूचा देखील वापर करू शकता. चाकूने तुम्ही सोयाबीनचे एकदम बारीक तुकडे करून घेऊ शकता. सोयाबीनचे आपल्याला लहान मोठे अशा प्रमाणामध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत. त्याची फार जास्त पेस्ट करायची नाही. त्यासाठी तुम्ही चाकूचा देखील वापर करू शकता. अशा पद्धतीने मी व्हेजिटेबल चॉपरचा वापर करून सोयाबीन बारीक करून घेत आहे. थोडे थोडे करून सगळे सोयाबीन आपल्याला त्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनिटांनंतर सगळे सोयाबीन एकदम बारीक होतात. व्हेजिटेबल चॉपरच्या मदतीने आपल्याला सोयाबीन जसे हवे आहे त्या पद्धतीने एकदम बारीक कट होतात. परंतु जर कोणाकडे व्हेजिटेबल चॉपर नसेल तर तुम्ही चाकूच्या मदतीने सुद्धा आपल्याला जसे हवे आहेत त्या पद्धतीने सोयाबीनचे एकदम बारीक तुकडे करून घेऊ शकता. थोडे थोडे टाकून सोयाबीन आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने थोडे थोडे टाकून मी सोयाबीन बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला राहिलेले सोयाबीनसुद्धा त्यामध्ये टाकायचे आहे आणि सगळे सोयाबीन पुन्हा बारीक करून घ्यायचे आहेत. सगळे सोयाबीन बारीक झाल्यानंतर ते आपल्याला एका बाजूला काढून ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर भाजी तयार करण्यासाठी मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा, एक टोमॅटो, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर एका कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचे आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे मोहरी तेलामध्ये चांगल्या प्रकारे तडतडू द्यायचे आहे आणि चांगल्या प्रकारे तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक कट करून ठेवलेला जो कांदा आहे तो कांदा त्यामध्ये घालून घ्यायचा आहे.
कांदा आपल्याला तेलावरती 1 मिनिट चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. कांदा चांगल्या प्रकारे परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत आणि पुन्हा एकदा तेलावर चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहे. कढीपत्ता घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक कट करून ठेवलेला टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचा आहे आणि कांदा, टोमॅटो, कढीपत्ता चांगल्या प्रकारे 2-3 मिनिट तेलावर परतवून घ्यायचे आहेत. कांदा आणि टोमॅटो 4-5 मिनिट तेलावर चांगल्या प्रकारे परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. सुके मसाल्यांसाठी आपण त्यामध्ये 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा चिकन मसाला घालून घेणार आहोत. काळा मसाला तुम्ही जो वापरत असाल तो घातला तरी चालेल किंवा कांदा लसूण मसाला वापरला तरीही चालेल. सगळे मसाले घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडे मीठ घालून घ्यायचे आहे आणि हे सगळे तेलावर पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिट चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर सगळे मसाले चांगल्या प्रकारे तेलावर परतले जातील आणि ते कच्चेसुद्धा राहणार नाहीत. चांगल्या प्रकारे परतवून झाल्यानंतर आपण जे सोयाबीन बाजूला काढून ठेवले होते ते सोयाबीन त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि सोयाबीनला सगळे मसाले चांगल्या पद्धतीने लागतील अशा प्रकारे परतवून घ्यायचे आहे. सोयाबीन आपल्याला 4 ते 5 मिनिट परतवून घ्यायचे आहे. सोयाबीन आपण आधीच पाण्यामध्ये उकळून घेतलेले आहे, त्यामुळे सोयाबीन शिजायला फार वेळ लागणार नाही. सोयाबीन शिजून लवकर तयार होईल. सोयाबीन 4 ते 5 मिनिट चांगल्या प्रकारे परतवून झाल्यानंतर त्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि सोयाबीन चांगल्या प्रकारे मिक्स होण्यासाठी त्यामध्ये फक्त अर्धा वाटी पाणी घालून घ्यायचे आहे. सोयाबीन आपण आधीच उकळून घेतल्यामुळे सोयाबीन अर्ध्या वाटी पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे वाफेवरती शिजून निघेल. त्यासाठी त्यावर एक झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट सोयाबीन आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचे आहे. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता सोयाबीनची सुकी भाजी किती मस्त तयार झालेली आहे. खूप लवकर आणि कमी वेळेमध्ये सोयाबीनची मस्त अशी भाजी तयार होते. खायला देखील ही भाजी अतिशय चविष्ट अशी लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.